हाय फ्रेंड्स, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ सरळ गॅलरीमधून सुरुवात केली आहे. तर सकाळचे नऊ वाजले होते. मिस्टरांना टिफिन बनवून दिला, ते ऑफिसला निघून गेले होते आणि आज शिवांशला सुट्टी होती. शिवांशला सॅटर्डे संडेला सुट्टी असते आणि निवांत होते. आता ऊन पडली होती मस्त बाहेर गॅलरीमध्ये, तर म्हटलं थोडंसं ऊन घ्यावं आणि गॅलरी चेक करत होते की वरती धुळीमुळे जाळ्या वगैरे तर झाल्या नाही ना, कारण तर मी मकर संक्रांतीच्या आधीच गॅलरी चांगली क्लीन करून घेतली होती, घरही चांगलं क्लीन करून घेतलं होतं. तर परत एकदा चेक केलं की गॅलरीमध्ये जाड्या वगैरे झाल्या नाही ना, तर जाड्या वगैरे काही जास्त दिसल्या नाही. तर म्हटलं राहू दे आता, नको करायला. आणि तशी गॅलरी नेहमी साफ करत असते, म्हणजे रोजची रोजच साफ करावी लागते, कारण तर धूळ खूप येते इथे ओपन असल्यामुळे. आणि मुलांनी ना जाडी जी आहे ती ओढून हलवून तिला खूप जास्त लूज बन करून ठेवले, तर एकदा तिला टाईट करावी लागणार. आणि थोडे थोडेसे तारणं वरती आले होते, म्हणजे मुलांना असं रुतणार असं होऊन होतं, म्हणून ते थोडेसे असे ना मी परत त्यांना चांगले फिट करून ठेवून दिले, म्हणजे मुलांना रुतू नये याच्यासाठी. तिकडनं आले आणि त्यानंतर मग केसांना तेल लावायला घेतलं. आज केस मला धुवायचे होते, त्याच्यामुळे म्हटलं की केस धुवायच्या आधी चांगलं तेल लावून घ्यावं. आदल्या दिवशी मी केसांना तेल लावलेलं होतं, तरीही मला सवय आहे केस धुवायच्या आधी तेल लावायची. तर जितकं तेल केसांना लावलं ना तितकं मला कमीच वाटते. परत परत मी आज केसांना तेल लावत आहे आणि थोडी चांगली मसाज करून तेल लावत आहे. केस धुवायला चांगले दोन तीन तास वेळ होता. म्हटलं आपले घरातले सगळे कामं होईपर्यंत माझ्या केसांमध्ये ते चा तेल ते तेल जे आहे ते चांगलं मुरून जाणार आणि सगळ्या केसांना मस्त के मी तेल लावून घेतलेलं आहे. माझ्या केसांमध्ये ना बेबी हेअर खूप जास्त झाले आहे, म्हणजे टाळूवरती. तर केस धुतल्यानंतर ते अजून ते खूप जास्त बाहेर निघतात, भरकटल्यासारखे दिसतात. आणि केस केसांना तेल लावलं आणि बांधून ठेवले ना तरीही त्यातून ते बेबी हेअर जे आहे ते बाहेर निघतात आणि ते भर असे भरकटल्यासारखे दिसतात. ते खरंच खूप विचित्र दिसते, पण काय करणार नाही, म्हणजे अशा पिना वगैरे लावून ठेवू शकत नाही, कारण ते एकदम त्या डोक्यावरती अशा टाळूवरती दिसतात आणि तिथपर्यंतच माझे बेबी हेअर आहेत ते असे बाहेर निघतात आणि त्याच्यामुळे ते मग कितीही केस विंचरून बांधून ठेवले ना तरी असं वाटते की बघताना केस विंचरले नाही आहे असं दिसते. पण असो, तर इथे मस्त केसांना तेल लावून घेतलं आणि केस छान बांधून मी ठेवले आहे. आता दोन तीन तास तरी मस्त केस केसांमध्ये तेल मुरतं. आणि सकाळी मी टिफिन बनवून दिला होता मिस्टरांना, चवळीच्या शेंगाची भाजी, साधं वरण भात आणि चपाती असा स्वयंपाक करून स्वयंपाक तयार होता. पण चवळीची भाजीच्या भाजी जी केली होती ना ते थोडीशी झाली होती, कारण त्या शेंगा खूप कमी होत्या, त्याच्यामुळे म्हटलं त्याला सोबती अजून एखादी भाजी करावी छो थोडीशी. तर मटकी मी काल भिजवली होती आणि मला बांधून ठेवायचं लक्षात राहिलं नाही, कारण तर मटकी जर मी बांधून ठेवली असती ना तर तिला मस्त कोंबं फुटले असते आणि त्याची मला आता उसळ करायला मस्त अजून भारी वाटलं असतं, खायला पण खूप भारी वाटली असती. पण काय झालं, मी तशीच भिजवलेली मटकी जी आहे तशीच फ्रीजमध्ये ठेवून दिली आणि आता बघ आता मला मटकीची उसळ बनवायची होती. तर मग आता मी मटकी बाहेर काढून ठेवली आणि मटकीचं उसळ बनवण्यासाठी कांदा, टमाटर, मिरची, कोथिंबीर हे सगळं कट करून घेतलं. आणि तुम्हाला बघा मी मटकी इथे दाखवत आहे, कारण मला आता मटकीचं उसळ बनवायचं आहे आताच्या जेवणासाठी. सुकी मटकीची उसळ जी आहेत ना ती नुसती पण खायला चांगली वाटते, चपातीसोबत भाकरीसोबतसुद्धा आपण खाऊ शकतो. तर खूप टेस्टी लागते. तुम्ही कशाही पद्धतीने बनवा, एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवली तरी ती खायला खूपच भारी लागते. ज्यांना आवडते त्यांना कशी बनवली तरी ते कच्चीही जरी आपण तिखट मीठ कांदा वगैरे टाकून खाल्ली ना तरी मटकी खूप आवडते. मला तर तशीही खूप मटकी कच्ची पण खायला आवडते. असो, तर इथे इथे मी भाजी फोडणी देऊन दिली, म्हणजे मटकीचं उसळ जे आहे ते फोडणी देऊन दिलं. सकाळी ना बरेच कामं मी आवरून घेतले होते, पण भ भरपूर कामं अजून करायचे बाकी होते. तर म्हटलं उसळ इकडे शिजत राहते तोपर्यंत मग गॅस ओटा गॅस आवरायचा होता. तर मग गॅस ओटा गॅस चांगला आवरून घेत आहे. आणि स्वयंपाकाची सगळी भांडी पडली होती सकाळी, जे मिस्टरांसाठी टिफिन बनवला, म्हणजे आमचा पण त्यातच स्वयंपाक केला, तर ती भांडी होती, चहा व चहाची वगैरे भांडी पडली होती, तर ती पण घासायची होती. म्हटलं गॅस ओटा गॅस पुसून घ्यावा आणि त्यानंतर मग भांडी वगैरे घासून घ्यावी. तर इथे भांडी वगैरे घासून घेतली आणि टबामध्ये ठेवत आहे. अद्विक आणि शिवांशचं खेळणं चालू होतं, त्यांचा जास्त आवाज आला असता म्हणून मी आज ना बोलून काही व्हिडिओ बनवला नाही. म्हटलं व्हॉइस ओव्हर करावा व्हिडिओमध्ये, म्हणून मग सरळ आधी शूट करून घेतला आणि आता व्हॉइस ओव्हर करा करून घेतला. असो, तर इथे मटकीची भाजी जी आहे ती शिजून तयार होती. म्हणजे जास्त शिजू दिली नाही, थोडीशी थाळीच ठेवली, कारण तर थोडीशी थाळी भाजी थोडीशी थाळी अशी उसळ जी आहेत ना, मला सारखी भाजीच हे नाव येते. थोडंसं जरी मटकीचं उसळ आहे ना ते थोडंसं थाडं असं असलं ना तर खायला अजून भारी वाटते, म्हणून मग त्यात मसाला टाकून दिला आणि भाजी सॉरी मटकीची उसळ जी आहे ती शिजून तयार होती. आणि तोपर्यंत अजून बरेच काम मला करायचे होते. तर आज ना वॉशिंग मशीनची डीप क्लिनिंग करायची होती, त्याच्यासाठी वॉशिंग मशीनच्या वरचं जे काही सामान आहे मी ते सगळं काढून ठेवलं. आणि वॉशिंग मशीनच्या टब क्लीनसाठी तर मी इथे वापरत आहे I F B कंपनीचा टब क्लीन पावडर आहे. माझी washing machine I F B कंपनीची आहे ना, तर त्याच्यासाठी मी टब क्लिनिंगसाठी पावडर घेतला होता, तर तो मी वापरणार आहे आज टब क्लीन करायला. आणि सोबतच ना वॉशिंग मशीनच्या वरचा जो भाग आहे तिथेसुद्धा मस्त अशी धूळबंद बसली होती आणि पाण्याचे डागं पडले होते, तर ते पण मला चांगलं क्लीन करून घ्यायचं होतं. आणि सोबतच इथे फिल्टर पण क्लीन करून घेत आहे. मी नेहमीच हे फिल्टर क्लीन करत असते. आता तुम्ही बघू शकता फिल्टरमध्ये काहीच जास्त घाण नव्हती, कारण ते मी याच्या आधी क्लीन केलं होतं. तर थोडंसं असं धुवून वगैरे नीट साफ करून मी परत फिल्टर जे आहे ते वॉशिंग मशीनला लावून देते, कारण ते जास्त काहीच घाण नव्हतं ते फिल्टर त्याच्यामुळे. आणि तसाही ना टब पण जास्त घाण झालेला नव्हता, पण आता तरी पाच ते सहा महिने होत आले वॉशिंग मशीनला, पाच महिने झाले, सहावा महिना सुरू आहे वॉशिंग मशीनला. मी अजूनपर्यंत टब क्लीन केला नाही. तर इथं टब क्लीनसाठी जो I F B कंपनीचा पावडर मिळतो ना तोच मी वापरलेला आहे. शंभर ग्रॅमचं पॉकेट होतं, पूर्णच्या पूर्ण जे आहे शंभर ग्रॅमचं पॉकेट मी वॉशिंग मशीनमध्ये टाकून दिलेलं आहे. डिटर्जंट ट्रेमध्ये थोडंसं टाकलं होतं आणि आतमध्ये, आणि ते तुम्हाला दिसून येत असणार टब क्लीन असा असं तिथे शो करत आहे त्या डिस्प्लेवरती. तर मग टब क्लीन करायचाच होता. असो, तर इथे मी प्रोग्राम सेट केला आणि त्यानंतर टब वॉशिंग मशीन सुरू झाली. आता वॉशिंग मशीन दोन तास चालणार होती, तर म्हटलं चला वॉशिंग मशीन आता दोन तास ती आपलं काम करते, टब क्लिनिंगचं काम करते, तोपर्यंत मी आता माझं बाकीची क्लिनिंग जी आहे ती करून घेते. तर इकडे मी किचनमध्ये सगळ्यात आधी नंबर लावला तो फ्रीजचा. फ्रीजला फ्रीजला क्लीन करायला घेतलं, कारण तर मुलं सारखेच हात लावतात आणि काढत नाही फ्रीज किंवा फ्रीजमधून अशा वस्तू काही काढत नाही, पण ते फ्रीजच्या खालचा जो भाग आहे ना तिथे खूप जास्त हात लावून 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 कधी कधी त्याला उभे राहतात टेकून, तर ते डोक्या डोक्याला तेल वगैरे लावलेलं असतं केसांना, तर ते त्या फ्रीजला लागतं, तर सारखंच क्लीन करत राहावं लागतं. तर आधी फ्रीज क्लीन करून घेतला आणि इकडे सुद्धा मी टी व्ही आणि कपाटाचा जो मिरर आहे तो सुद्धा क्लीन करून घेतला आणि त्यानंतर इथे फरशी पुसायला घेतली, फरशी वगैरे पुसून घेतली. तर ज्या घरामध्ये लहान मुलं असतात ना तिथे सारखंच आवरत राहावं लागतं, एक वेळ आवरून होत नाही. त्यानंतर मुलांना इकडे अंघोळ करायला आणलं, त्यांच्यासाठी गरम पाणी मी गॅसवरती ठेवून दिलं होतं. मुलांना फ्रेश करून दिलं. त्यानंतर मी फ्रेश झाले, मी मस्त केस वगैरे धुवून घेतले. अजून तर वॉशिंग मशीनचा टाईम संपलेला नव्हता आणि या दोन तासामध्ये माझे कितीतरी कामं आवरून झाले. तर म्हटलं चला अजून वॉशिंग मशीनला वेळ आहे, तर तोपर्यंत म्हटलं जेवण करून घ्यावं, कारण तर भूक लागली होती, सकाळी काही नाश्ता केला नव्हता, मुलांनाही भूक लागली होती, मलाही भूक लागली होती. तर म्हटलं आता आपण तिघही जणं मस्त जेवण करून घेऊ आणि त्यानंतर मग परत टब क्लीन केल्यानंतर मला वॉशिंग मशीनला वॉशिंग मशीनची डीप क्लिनिंग करायची आहे. तर तोपर्यंत मस्त जेवण करून घेतलं. जेवण करून झाल्यानंतर मग परत गॅलरीमध्ये आले. मी केस धुवून घेतले होते, ते टॉवेल मध्येच बांधून ठेवले होते, तर जे काही केसांचं पाणी होतं ते सगळं टॉवेललाच जिरून गेलं. तर मग आता टॉवेल इथे सुकायला टाकून गेला टाकून दिला. तसाही तसंही ना गॅलरीमधून ऊन निघून गेलं होतं, आता ऊन काही नव्हती. मग थोडेसे सुकू दिले आणि त्यानंतर मग इथे केस बांधून घेतले. अजूनही जे वॉशिंग मशीनचा टाईम आहे तो संपलेला नव्हता, तर थोड्या वेळामध्ये वॉशिंग मशीन ची जे सायकल टाईम आहे तो संपला आणि त्यानंतर मग परत मी वॉशिंग मशीन क्लीन करायला घेतली. टब तर क्लीन वॉशिंग मशीनने केला, पण जे वरचा जो म्हणजे भाग आहे वॉशिंग मशीनच्या वरचा, म्हणजे जो डोर आहे त्याच्या वरी वरून किंवा आतमधून पाण्याचे डागं पडतात, तर ते सगळं चांगलं क्लीन करायचं होतं. आणि वॉशिंग मशीनच्या आतमध्ये सुद्धा छोटे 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 कप्पे असतात, तर मग ते सुद्धा चांगले क्लीन करावे लागतात. तर मग ते पण चांगलं क्लीन करायचे, त्याच्यावर पण धूळ धूळ बसली होती. तरी ते मी एका ओल्या कपड्याने आधी चांगलं क्लीन करून घेतलं आणि वरूनसुद्धा चांगलं धूळ वगैरे किंवा पाण्याचे डागं पडलेले असतात ते सगळे चांगले क्लीन करून घेतले. आधी एका कपड्याने क्लीन करून घेतले आणि त्यानंतर मग कॉलिननी परत एकदा क्लीन करून घेतलं. म्हणजे एकदम चांगली अशी डीप क्लिनिंग वॉशिंग मशीनची आज मला करून घ्यायची होती. तर इथे मी जो डोर आहे तो वरून मी क्लीन करून घेतला, त्यानंतर आतमधूनसुद्धा कॉलिननी चांगला क्लीन करून घेतला. आमच्या बिल्डिंगमध्ये जे पाणी येतं ते बोरचं येतं आणि त्याच्यामध्ये खूप जास्त क्षार आहे, म्हणजे हार्ड पाणी येतं. तर त्याच्याने काय होते की वॉशिंग मशीनच्या वरती जो डोर आहे तो आतमधून तिथे पाणी उडतं, जेव्हा कपडे धुते वॉशिंग मशीन तेव्हा त्याचे डागं पडतात. तर नेहमीच मी ते क्लीन करत असते, पण तरीही तिथे डागं पडलेले होते. म्हटलं चला क्लीन करून घ्यावे आणि अजूनही बाकीची जी वॉशिंग मशीन आहे तर आतमधून ती पण चांगली क्लीन करून घ्यावी. तर पूर्ण आतमधून मी कॉलिननीच चांगली क्लीन करून घेतली वॉशिंग मशीन. बाहेरून पण चांगली क्लीन करून घेतली, जिथे बटन आहेत तिथून मी चांगल्या क्लीन करून घेतली घेतली आणि त्याच्यानंतर परत वॉशिंग मशीनच्या आजूबाजूनीसुद्धा क्लीन करून घेतली. मला वॉशिंग मशीनला कवर घ्यावंच लागणार, कारण ते बेसिनच्या एकदम जवळ वॉशिंग मशीन आहे, त्याच्यामुळे ना एका बाजूनी पाणी उडतं आणि तिथे पाण्याचे डागं पडते. तर मग आता ती खराब होऊ नये किंवा जंगू नये याच्यासाठी मला त्याला वॉशिंग मशीन कवर घ्यावं लागणार. तर तुम्ही इथं फायनल बघू शकता की वॉशिंग मशीन किती मस्त अशी क्लीन मी केली आहे आणि एकदम कुठलेच काहीच डागं आता वॉशिंग मशीनवरती राहिलेले राहिलेले नाही आहे. तर सगळं मी चांगलं नीट क्लीन करून घेतलेलं आहे. खूप दिवसापासून चालू होतं वॉशिंग मशीनची डीप क्लिनिंग करायची आहे, टब क्लीन करायचं आहे. तर फायनली आज वॉशिंग मशीनचा टब क्लीन केला आणि आता मी स्मेल घेऊन बघते वॉशिंग मशीनची, तर काहीच स्मेल येत नाही आहे. तर इथे माझं सकाळचं routine संपलेलं आहे. दुपारचे बारा वाजले होते. तर चला हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.